नमस्कार मित्रांनो, भावांना, बहिणींना, कशी दिसते मका मी? मका भिजवाय चालू आहे बघा. आई ग. दार मोडती बघ. हे असं दंड काढले नाही म्हणून हे जरा तरी बरं वाटतंय, नाही तर भ्या वाटते रच्ची मका भिजवायचं. तुमच्यात बी मका असली तर आमच्याकडे असं दंड दंड काढा, परत भ्या वाटत नाही कशा दार मोडायचं. हे तर झालं बघा दार मोडून माझं, तर राहते उभा. अजून चार मिनिटं टायमिंग आहे ह्याला बा, म्हणून उभा राहायचं आहे. काय करायचं, नवऱ्याची फिरली छर. नवरा बसला घरी. अहो जे काय म्हणते ते गे इस्त्रीचे कापड टाईट मध्ये मी म्हणलं आता लय दिवस झालं गेलं नाही तर बरं झालं. का बाबा बाबाचं बिन असलं ती बसलं घरी, ताटावर बसलं आणि जेवण केलं. काय करायचं, परत दोन भाकरी केल्या, रात्रीचं कालवण होतं ते दिलं खायला, खा म्हणलं. आणि मला आजारी पडले ती मला बोलाय बी ना, असं द हे होतं या नाकातनं श्वास बंद होतं या, एक नाकपुडी पूर्ण गप हे होते. मला सर्दी काय झालं नाही, पाणी गळतंय नाकातनं, गळत बी नाही पण नाक असं आतनं पॅक होतंय पूर्ण. दो आग बारा वाजल्यापासून झोपले ते तीन वाजस तर मी झोपली आज. आजारी असली का नाही माझं डोकं पाय हे एवढं दुखतंय की डायरेक्ट झोपेतनं उठूच वाटत नाही. झोपले बघा, झोपेतनं उठले, परत कुटी केली, जावं शान टाकलं, पाणी पाजलं म्या नवऱ्यानं जनावर, कुटी केली, हितले मकाची तीन कवळं नेलं मोठं लाट, कुटी केली. आता जाव ठेवटी पिंडी, आता दूध काढायची. स्वयंपाकाला काय ह्यांनी शिळ्या भाकरी होती एक केरून ठेवलेली ती, आणि मटकीचं कालवण केलं तर मी ते खाल्लंय. आता जाव करते भाकरी का नाही करते काय मला माहित नाही. केल्या तर खायच्या, नाही केल्या तर बसायच्या. आणि मी काय गॅस पेस शिरत नाही आता बे, कारण मला असं गॅस पेस जाऊच वाटत नाही, बस वाटतंय नुसतं बस वाटतंय, काम बी करू वाटत नाही. सगळं घरादारात पोराने राडा केलता ती झाडून काढला बघा. आणि आता बसली बसली तर नवरा म्हणला या इकडं बसतीयच का दार मोड, मी सकाळपासून दारे धरतोय. अव ह्यांना घरी असलं तरी बी कामच आहे, जनावराकडे गेलं तरी काम आहे. ही बिचारा घरी राहिले म्हणून बसलंय असं कवाच नाही. दार धरायचं, ही मका पाण्याला आली, ती मका पाण्याला आली, देवाच्या दयाने हिर पाडले, पाणी लागलंय तरी बिचार हीच करतोय या, सारखं मका भिजवायची आणि मका भिजवायचे. काय करायचं, हे दोन दिवस झाले मी मका भिजवून बघा पाणी सोडलं या. असं झालं, आपल्याला काय घेणं देणं नाही, बसू वाटत नाही त्या माणसाला, आपण तर काय बोलायचं, बरोबर आहे.
भिजवा काय करायचंय पण म्हणलं दोन दारं मोडावी ते ते वरडायला लागले इकडून, पूजे माका मोडा दार मोडा ये. मग म्हणलं आता जावं, वरडण्यापेक्षा शिव्या खाण्यापेक्षा जावं म्हणलं दोन चार दार मोड. दूध काढाय आता जावा, दूध काढा जावा, माझी मी दार उडती. औ होय वा, आवाज गेला काय?
हा
आ का
आता मी दार मोडत नाही. मी मी आता गावात चाललोय बाजारला.
मग बंद करा मोटर. कुठं काय आज बुध बाजार?
बुधवार बाजार नाही का काय
बुधवार आहे
माहित नाही का अजून बुधवार आहे तुला? चला उठ, चल तू जाऊ बाजारला.
बाजारला काय
हा चला उठा, एवढं दार मोड आणि जाऊ बाजारला.
काय झालं अनु? ए मोने बघ किती पुरीला काय झालं?
काटा मोडला, अरे पळा काटा मोडला. हा ए उठल्या काय झालं बघ.
लागलं मोना मोना बघ.
ताई पत्रा वो काय हो बसला
होय हो होय. हे कोंबड्या राखून कोंबड्या घालून आलाय बघा आतमध्ये. हे हिर ये असू दे माझ्या मांडीवर बस.
नाही पाणी
पाणी का करते तुला असं बस माझ्या मांडी. हाडकोडा बापू आमचा कसा दिसतो कमेंट मध्ये सांगा. हाडकोडा बापू आहे, हाडकोडा बापू. हाय म्हणा बन.
हाय हाय
हाय मित्रांनो, आज जेवला का म्हणा? म्हण घे, जेवला का म्हणा? म्हण घे, तुम्ही जेवला का म्हणा? तुला बोला येत नाही का?
नाही नाही मुक्का येते.
मग काय ना
हा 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 असं करत.
<laughs> कोण करत ना? आ आ आ कोण करत बापू?
ताई
काय करते <laughs> बापू माझले गाड बोलतो मला आवडतो.
अपघात
काय झालं अनु?
अरे चप्पल घाला चप्पल
पत्रा वो काय
असंच जाऊ दे.
मोडदार.
उठ सरदार मुड आबा चुका चुका बसून द्यायचं. बसलं का?
होय होय
औ बस की इकडून राह
बाजार बाजार ते राहू तसं फुटत नाही मागं.
भिजलं का तर ते मोडायला लावलं पण.
मग चार मिनिटात पाणी भरपूर होते.
खोऱ्या उभा करून ठेवू, खोऱ्या दिसत नाही.
दिसायला हवा एवढी मोठी मरकुरी आहे या, दिसना तुम्हाला. हो हो पडली असते, हो हो पडली असते. काय सगळीकडे पाणी, हे तर मका तुला हे पाणी कोण लावल का बा?
अगं ते मुरमात नाही येते मुरुम.
मुरमात नाही येतो या.
येते मग बाजारला.
कुठं बा?
चल.
बाजाराला दवाखान्यात तिचा
अगं बाजारला जाऊया, बाजार नाही या.
मला बाजारातलं काही कळत नाही, मला बाजारात येत नाही.
भाजीपाला बुधवार आहे आज, काहीतरी आणला पाहिजे. माया आता द्या झालं या.
माया माया माझ्या ध्यानात आलंय मला की.
चला
आता कुठे दारू हे करून
चल की,
वरती नका बरं का, उगा राहू द्या मला.
चल की मग आता खोरे ठेवू त्याचा.
आता का दारू पडत नाही का?
आता काय बंद करायचं सर.
चला चला, का मला घेणं देणं नाही. उगाच तिरस्कार माणसाला करायचा, सुखाने जगून घेत नाही हा.
अगं त्यातलं केली घेऊन या.
हा?
त्या स्कूटीत केली राहील तेवढी पुढं कप्प्यात
मला नाही माहित कुठले.
आहे. केली का?
उगा मला टेन्शन द्या जरा बघा तुम्ही मला.
बस असं बाका बाका ये फ्रेश होऊन.
नाही मला फ्रेश व्हायचं कुठे नाही.
बरं आहे सर. पडायला बाजूला पडायला.
काय मी हो
अगं तुला केली निघ ना, अवघड झाले. जायचं ना मग
काय जाईल मोडत तिकडं.
का ग? बाजार कोण आणायचं मग?
नाही मला बाजार बाजार नाही खायचं नाही, झोपायचं बी नाही, मी काहीच करत नाही.
बर बर चल चल.
मी इथंच बशीन. तुम्ही मला टेन्शन देत जा नका बा.
अगं बाजारला जायचं आणि त्यात बाजारात तुला पाणीपुरी चारतो.
आपल्या बाजारात पाणीपुरी हाय का मित्रांनो? मग आमच्या तर पण हेड बघता तर सांगा.
आपण ऑर्डर करू, ऑर्डर करू आणि आपण मागवून घेऊ.
आपण ऑर्डर कराय का सिटीत आहे तिथं ऑर्डर पोचायला लगेच.
हे आता जर तू म्हणले ना मला दोन भाकरी पाहिजे तर पाणीपुरी पाहिजे, लगेच तुला इथं आणून पोच करते ती.
होय
अशी तात्पर सेवा आहे. हा
ते सिटीत असते हाय ना मित्रांनो? सांगा बरं, आमच्या गावाला येते का सांगा? नाही येत. खेड गाव आहे व, छोटस गाव आहे.
मग खायला ये दुसरं घेऊ आपण काय तर खायला.
काय खायचं खावं?
जिलेबी घेऊ, भजी भजी काय नको, जिलेबी पाहिजे.
जिलेबी खाल्ली काल तर आणली होती राडा.
बरं वाळकं घेऊ, गाजरं घेऊ, रताळ घेऊ.
तसले बी नाही खावट, तसले बी नाही खावट.
खाऊ वाटत नाही.
आटपाडेल ना, आटपाडेल तुम्हाला आटपाडेल गाडी येईल का पण आता?
हा चला आटपाडीला मग आटपाडीला जाऊ, आटपाडीला कुठं जायचं आहे?
आटपाडीला तुम्ही नेत नाही मित्रांनो, असंच गुलवत्यात आहे मला आणि घरी बस खाशिळ्या भाकरी म्हणत्यात.
आटपाडीला.